बदली होत नसल्याने एस टी कर्मचाऱ्याची आत्महत्या सांगली जिल्ह्यातील कवटे मंकाळ एस टी आगारातील सहाय्यक जावेद अल्लाबख नगारजी वर्ष अडतीस राहणार जत या एस टी कर्मचाऱ्यांना विषपराशन करून आत्महत्या केली आगार व्यवस्थापकांनी बदलीचा अर्ज अडवून ठेवल्याने आत्महत्या करत असल्याचं जावेद नगरजी यांनी जिल्हा नियंत्रकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय या प्रकरणी संबंधित एस टी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पवित्रा घेतला होता जावेद नगरजी हे कवटे मंकाळ एस टी आगारात कार्यशाळेत सहाय्यक म्हणून काम करत होते अडीच वर्षांपूर्वी नगारजी यांची जत बदली कवटे होती अडीच वर्षापूर्वी नगारजी यांची जत येतून कवटे मंकाळ इथं बदली झाली होती बदलीमुळे नाराज झालेल्या नगारजी यांनी जत इथं पुन्हा बदलीसाठी कवटे मंकाळ आगार प्रमुख महेश जाधव यांच्याकडे दोन वेळा विनंती अर्ज केले होते मात्र दिलेले अर्ज जिल्हा नियंत्रकांकडे पाठवले नसल्याने बदली होत नसल्याची नगारजी यांची तक्रार होती त्यातच आगार प्रमुख व हेड मॅकॅनिक यांनी नगारजी यांना आठ दिवस निलंबित केल्याने ते अस्वस्थ होते त्यांनी दिनांक सोळा रोजी एस टी जिल्हा नियंत्रकांकडे अर्ज केला त्यात माझ्या बदलीसाठी केलेला अर्ज आपल्याकडे पाठवला नसल्याची व वर डेपोतील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून वारंवार शारीरिक मानसिक व आर्थिक नुकसान सहन करावे लागत नाही या कारणामुळे आत्महत्या करणार आहे मला न्याय मिळावा असं म्हटलंय या अर्जाच्या प्रती नगारजी यांनी काही मित्रांना पाठवल्या व रविवारी कवटेमंकाळ डेपोत येऊन विषप्राशन केले नगारजी यांना मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले तिथं उपचार सुरू असताना गुरुवारी त्यांचा मृत्यू झाला नगारजी यांच्या मृत्यूमुळे संतप्त नातेवाईकांनी संबंधित एस टी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला जावेद नगारजी यांच्या आत्महत्येचं वृत्त समजताच एस टी कर्मचारी व भीम आर्मीचे जयलाब शेख यांनी सिव्हिलमध्ये धाव घेतली नगारजी यांच्या पश्चात आई पत्नी दोन मुले असा परिवार आहे